नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी अक्षय तृतीयेसाठी एक स्पेशल थाळी आणि या थाळीमध्ये काय काय असते कारभारी सांगाल बघा.
हो, बघा पुरणपोळी आहे, कटाची आमटी आणि इकडे आपण आंबा घेतलेला आहे. आंबाचा आज आपण आमरस सुद्धा बनवणार आहे आणि भजी, पापड, भात वगैरे सगळं संपूर्ण थाळी स्पेशल थाळी बनवणार आहे. त्यामुळं तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला पण नक्कीच आवडेल.
चला मंडळी, मस्तपैकी ना आजच्या या खास थाळीचा अनुभव आपण घेणार आहे. आणि मंडळी, अक्षय तृतीयेसाठी सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का.
शुभेच्छा.
आणि आता करूयात सुरुवात या व्हिडिओला. कारभार नाही लागा तयारीला मग.
हो हो चालतंय की.
हो
तर हे बघा आपण आता भरपूर वेळ झालेले आहे. आता आपण इकडे आहे ना चुलीवरती डाळ शिजायला ठेवलेलं होतं. आता आपण डाळ शिजले का बघूया. आणि इकडं मी आहे ना एक ग्लास डाळ घेतलं होतं आणि ते स्वच्छ धुवून आहे ना गरम पाण्यामध्ये घातलेले आहे. त्यामुळे त्यामध्ये आहे ना थोडंसं तेल आणि हळद पावडर घातलेले आहे, त्यामुळे रंग पण खूप छान येतोय. बघा आता मस्त आहे ना डाळ शिजलेली आहे, मौसूद असं आहे ना डाळ शिजतोय. चुलीवरती थोडंसं वेळ लागतोय म्हणून अगोदरच मी शिजायला ठेवलं होतं. बघा आता मौसूद असं शिजलेले आहे, त्यामुळे आता आपण हे काढून घेऊया. इकडे काढून घेते आणि इकडे एक चाळणी घेतलेली आहे आणि पातेलं घेतलेले आहे खाली, त्यामध्ये आपल्याला सगळं हे नितळून घ्यायचं आणि ह्या आळणीने आपल्याला कटाच्या आमटीसाठी काढून घ्यायचं. बघा आता आपण आहे ना पूर्ण असं यातलं सगळं पाणी नितळून घेतलेले आहे. परत आहे ना आपण पातेलं चुलीवरती ठेवलेले आहे, ह्यामध्ये आपण इकडे डाळ घेतलं होतं ना ते सगळं आपल्याला पातेल्यात घालायचं. म्हणजे आपल्याला सगळं आहे ना ह्यातलं आळवणी नितळून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त सुद्धा वापरू शकताय. इथं मी पाव किलो डाळ घेतलेली आहे, त्यामुळे इथं पाव किलोपेक्षा थोडंसं कमी इथं गूळ घेतलेले आहे. मग आता आपण चांगलं असे शिजवून घेऊया. बघा असं आपल्याला गूळ घालून ना चांगलं असं हे शिजवून घ्यायचं आहे डाळ. अजून एक दोन तीन मिनिटं शिजवून घेते. हे बघा आता पुरण आहे ना चांगलं असं बघा आता शिजलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना इकडे पाट्यावरती थोडंसं आपण एलदोड बारीक करून घेतलेले आहे ते घालूया. मस्त आहे ना सुगंध सुटते पोळीला, खाताना पण मस्त लागतो. असं या पद्धतीने आपण आहे ना सगळीकडे आपण पुरण तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. हे बघा आता पुरण काढून घेतलेले आहे आणि इकडे आपण आहे ना त्याच आपण पातेलं ठेवलेले आहे. आपल्याला ना आता ना कटाची आमटी तयार करून घ्यायचा आहे, त्यासाठी आपण इकडं तेल घालूया. बघा आता तेल गरम झालेले आहे, तर आपण यामध्ये घालूया मोहरी. बघा आता मोहरी सुद्धा चांगलं तडतडलेले आहे. आता जिरं घालते, जिरं सुद्धा मस्त फुललेले आहे. तर आपण घालूया कढीपत्ता आणि इकडे आपण आहे ना खोबरं वगैरे सगळं बारीक करून घेतलेले आहे, लसूण खोबरं वगैरे ते घालूया.
चांगलं असं आपण हे परतून घेऊया. आलं, लसूण आणि खोबरं मी हे कलबुत्यात बारीक करून घेतलेले आहे. चांगलं असं आपण आहे ना हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपलं घरगुती मसाला ह्यामध्ये घालूया. कांदा लसूण मसाला अस्सल गावरान चवीच्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा खूप छान येतोय आणि खायला पण चविष्ट आहे. आणि तुम्हाला पण लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला पण आहे ना घरपोचच मसाला मिळेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसाला आहे आणि वाळवणी पदार्थ पण आहे, कोरड्या पापड वगैरे सगळं आहे, तुम्हाला घरपोचच मिळेल. तर आपण आहे ना चांगला असं मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. आणि इकडे आपण अळवणी काढून घेतलं होतं ना त्यामधलं आपण थोडंसं अळवणी ह्यामध्ये घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना हे खोबरं मसाला वगैरे आपण शिजवून घेऊया. पूर्ण खोबरं आहे ना तेल सुटायला पाहिजे, मगच आहे ना कटाच्या आमटीला चव चांगलं उतरते. मग आता मसाला तर चांगला असं परतलेले आहे, तेल पण सुटलेले आहे. तर आपण यामध्ये घालूया अळवणी. चांगलं असं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. थोडंसं घट्ट वाटते त्यामुळं मी अजून थोडंसं यामध्ये आहे ना पाणी घालून होणार आहे. कटाची आमटी म्हटलं की थोडंसं पातळच पाहिजे. आणि ह्यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ आणि चांगलंच आपल्याला उकळायपर्यंत आहे ना शिजवून घ्यायचं आहे. मस्त कटाची आमटी चवीला खूप छान लागते. तर आता आपण वरून आहे ना थोडंसं आपण कोथिंबीर घालूया आणि चांगलंसं शिजवून घेऊया. हे बघा आता आपण इकडे पाटा वरवंटा घेतलेले आहे, त्याच्यावरती आपण इकडे आहे ना हे पुरण आपण घेऊया आणि चांगलंसं आपल्याला आहे ना वाटून घ्यायचं आहे पाट्यावरती. असं पाट्यावरती वाटल्यामुळं ना मस्त बारीक पण होते आणि मौसूद असं पुरण होते आणि पुरणपोळी सुद्धा चांगलं येतंय. जास्त वेळ पण लागत नाही, पटापट असं आपण वाटले की लवकर बारीक होते. आपण डाळ वगैरे चांगलं शिजवून घेतलं ना आणि गूळ वगैरे घालून आपण चांगलंसं शिजवून घेतलं की पुरण पण चांगलं होतंय. हे बघा असं आपल्याला पाट्यावरती ना चांगलं असं आहे ना पुरण वाटून घ्यायचं.
पटकन बारीक होते. आणि ह्यामध्ये आपण एलदोड वगैरे बारीक करून घातलेले आहे, त्यामुळे मस्त आहे ना पुरणला सुगंध पण सुटलेले आहे. हे बघा आता आपण पुरण तर वाटून घेतलेले आहे. तर आता आपल्याला करायचं आहे आमरस. त्यासाठी इकडे बघा मी आंबा आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आपल्याला सगळं आहे ना वरचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता सगळं वरचं साल आहे ना काढून घेतलेले आहे. आता आपण इकडे हे चाळणी घेतली ना, आपल्याला हे चाळणीतून आपल्याला असं सगळं चाळून खिसून घ्यायचं, म्हणजे पूर्ण आहे ना एकसारखंच आहे ना आपला आमरस तयार होतोय. आणि पुरणपोळी तर बरोबर आहे ना मस्त लागतो आमरस. बघा आता आपण सगळं आहे ना चाळणीमध्ये चांगलं असं चाळून घेतलेले आहे, बघू शकताय मस्त असं जाडसर पण झालेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया साखर, म्हणजे जास्त गोड होण्यासाठी ना आपण थोडंसं साखर वापरलेले आहे. चांगलं असं आपल्याला साखर विरघळायला पाहिजे. तर आपण या पद्धतीने सगळं असं ढवळून घ्यायचं आहे आणि ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे. आपण इकडे एलदोड आहे ना बारीक करून घेतलं होतं ते घालूया. आणि आपण यामध्ये तूप पण घालणार आहोत. आपण कधी आपण खायला घेतो ना त्यावेळी आपण ह्यामध्ये तूप पण वापरणार आहोत. मस्त लागतो तूप एलदोड वगैरे घातल्यामुळं. हे बघा आता मस्त आहे ना आमरस तयार झालेले आहे, बघू शकताय. हे बघा आता मस्त आहे ना आमरस तर तयार झालेले आहे. आणि इकडे आपण चुलीवर तर ठेवलं होतं कटाची आमटी मस्त उकळले का बघूया. हे बघा मस्त आहे ना कटाची आमटी सुद्धा उकळलेली आहे आणि मस्त सुगंध पण सुटलेले आहे कटाची आमटीचं, मस्त असं जाडसर झालेले आहे. आता आपण आहे ना इकडे बाजूला काढून घेऊया आणि आपल्याला बनवायचे पुरणपोळी. हे बघा आता आपण पुरणपोळीसाठी आहे ना इकडे आपण चुलीवरती तवा ठेवूया गरम व्हायला. आणि इकडे आपण आहे ना चांगलं असं पीठ सुद्धा मळून घेतलेले आहे. असं मऊसूद आहे ना पीठ आता तयार झालेले आहे, गव्हाचं पीठ आहे. आता आपण ह्यातला गोळा घेऊया. जसं आपल्याला ना गोळा तयार करून घ्यायचा आहे. मस्त आपल्याला आहे ना असं गोळा तयार करून घ्यायचा. आणि असं आपल्याला आहे ना पण किती पीठ धरलं असतं ना तेवढं आपल्याला आहे ना पुरण घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि आता आपण मोदक वगैरे कसं दुमडून घेतो ना आपल्याला चांगलं असं आहे ना दुमडून घ्यायचं आणि पूर्ण असं दाबून घ्यायचं. आणि असंच आपल्याला इथं दाबून आहे ना असं या पद्धतीने आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि इकडे आपण पीठ घेतले ना ते आपल्याला आता पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. सगळीकडे पीठ लागायला पाहिजे आणि चांगलं असं आपण हे लाटून घेऊया. सगळी बाजून एकसारखंच आपल्याला हे पोळी लाटून घ्यायचं आहे, एकसारखंच लाटायला पाहिजे.
बघा आता आपण पोळी ना चांगलं असं लाटून घेतलेले आहे आणि इकडं चुलीवरती तवा सुद्धा गरम झालेलाच आहे. तर आपण हातामध्ये घेऊया आणि इकडं तव्यामध्ये घालूया पोळी आणि चांगलंसं आपल्याला पोळी ना भाजून घ्यायचं. हे बघा आता आपण पोळी ना पलटी करून घेऊया आणि चांगलंसं आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं. थोडंसं आपण वरती आहे ना तेल लावून घेऊया. सगळी बाजून आपल्याला आहे ना तेल लावून घ्यायचं. तर आपण हे परत सुद्धा हे सुद्धा आहे ना आपल्याला पलटी करून घ्यायचं. बघा आता सगळीकडे तेल लावलेले आहे. तर आपण हे सुद्धा पलटी करून घेऊया आणि बाजूला आपल्याला चांगलंसं आहे ना तेल लावून घ्यायचं. दोन्ही बाजूने चांगलंसं तेल लावून घ्यायचं. मस्त मौसूद असं आहे ना पोळी तयार होतं. बघा ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं असं आहे ना भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूने ना चांगलं असं भाजून घेतलं की मस्त असं मौसूद पण पोळ्या तयार होतात. आता आपण हे पोळी ना आपण काढून घेऊया. हे बघा किती छान असं पोळी दिसते. बघा आता मस्त पोळी तर तयार झालेली आहे. असंच आपण या पद्धतीने ना सगळं आपण पुरणपोळी तयार करून घेऊया. हे बघा आता आपण आहे ना सगळं ताट तयार करून घेतलेले आहे. इकडे पुरणपोळी घेतलेली आहे, भात आणि आमरस घेतलेले आहे, दूध आणि इकडं कटाची आमटी आणि भजी सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे पण पापड सुद्धा तळून घेतलेले आहे. आणि इकडे बघा मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं खाताना मी आमरसमध्ये तूप घालणार आहे म्हणून इकडे तूप घेतलेले आहे, मस्त लागतो. आणि इकडे आपण दुधामध्ये पण सोडते तूप. आणि इकडे बघा आपल्या गावाकडची टेस्ट मधलं आहे ना हे तांदळाचं साल पापड आहे, बघू शकताय मस्त असं आहे ना फुगलेले आहे बघ ह्या पद्धतीनं. आणि इकडे आपण उडीद पापड पण आहे, तर आपण आहे ना खायला इकडं पोळीबरोबर उडीद उडीद पापड देते. तुमच्या दादांना उडीद पापड खूप आवडते, त्यामुळं इकडे मी उडीद पापड देते त्यांना. थोडंसं आपण असं मोडून ठेवूया म्हणजे खायला बरं पडेल. चला तर आता आपण ताट देऊया. हे घ्या हो, आता जेवण करून घ्या.
हो हो
हम्म आणि कसं झालंय सांगा सगळे पदार्थ.
हो. तर मंडळी या मस्तपैकी का नाही अक्षय तृतीया स्पेशल आजचा पदार्थ हे आहे. काय काय कारभारीनं वाढलंय तुम्हाला सांगतो बघा. मस्तपैकी पुरणाची पोळी टम्म असं फुगलेले पुरणाची पोळी वाढलेली आहे. इकडं कटाची आमटी आहे, मस्त दूध आणि दुधात तूप. त्यानंतर इकडं आहे आमरस, आमरसामध्ये सुद्धा तूप आहे बरं का, ढिल्लं नाही इकडं काम. आणि इकडं मस्तपैकी जिरा राईस बनवलेला कारभारीने.
होय.
आणि आपलं गावाकडच्या टेस्टमधलं जे काय वेगवेगळं उन्हा उन्हाळी वाळवून पदार्थ आहे त्यातलं माझ्या आवडीचा उडदाचं पापड कारभारीनं मस्त वाढलेला आहे आणि इकडं कांदा भजी बी आहे. एवढं सगळा पदार्थ आहे बरं का.
हो.
खास अक्षय तृतीयासाठी ही थाळी तयार आहे. आता आपण करूयात सुरुवात जेवायला. या तुम्ही बी जेवायला, तुम्ही जेवायला आला तर कसं समदे मिळून जेवल्याचा आनंद मात्र वेगळा असतोय. त्यामुळे आता करतो सुरुवात. कारभार तू नाही घेतलीस होय?
नाही तुम्ही घ्या, मी नंतर घेतो.
हे तुला सोडून जेवणं शक्य आहे का?
नाही नाही घ्या घ्या.
ये मंडळी असं करते बघा, म्हणतीस दोघं जोडीनं जेवायचं, असं बरोबर आहे की मी एकटा खाणं बरोबर आहे काय?
नाही नाही घ्या.
सोबत असलं तर.
नाही हो, त्याला काय ते घ्या की.
त्यामुळं मी पहिला आमरस, आमरसाचं का नाही म्हणतो, कारभारणीला आमरस लय आवडते हो, त्यामुळं पहिला घास कारभारणे.
हम्म. अहो नाही हो नाही.
नाही असं कसं काय म्हणतील, दोघं संघ जेवलो असतो का नाही.
हम्म.
मग पोरं तर मंडळी हे बनवतानाच वाटी वाटीभर आमरस घेऊन बाहेर गेल्यात. आता करतो सुरुवात.
हो घ्या.
हो आमरस तर एक नंबरच.
होय.
हम्म हो
हम्म, सावकाश घ्या. आमटी कसं झालंय बघा.
कटाची आमटी पिऊन बघतो.
हो
एक नंबर स्वाद.
झाले का?
हम्म
हम्म. त्यामध्ये आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरलाय, दुसरं काहीच आपण वापरलं नाही, फक्त खोबरं आणि लसूण घातलंय.
हम्म होय होय एक नंबरच.
हो
अजून एक घास घेतो आणि भजी टेस्ट करतो.
हो घ्या. हो हो घ्या घ्या, सावकाश घ्या. मस्त आहे ना, आपण सगळं गोड पदार्थ वगैरे बनवतो, त्याबरोबर थोडंसं कांदा भजी केलं तरी पण मस्त लागतं.
हम्म
सगळं गोड म्हटले की म्हणजे जेवण जात नाही, त्याबरोबर जरा तिखट असले की सगळे आवडीनं खातील.
कांदा भजी मस्त खाऊन बघा, मस्त कारभार नाही, एक नंबर झकासच.
हम्म. झालंय मस्त. हम्म. तर तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीनं अक्षय तृतीयाला आहे ना मस्त असं खास थाळी तुम्ही पण करून बघा, तुमच्या घरात पण सगळ्यांनाच आवडेल. म्हणजे बाहेर जेवायला जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही असं आपण घरी बनवलं तर.
खरंच मंडळी एक नंबर जेवण आहे.
हम्म.
असं जेवण जर असलं तर कसं मन एकदम समाधान वाटतं.
हा.
तुम्ही बी अक्षय तृतीयाला अशा पद्धतीने मस्तपैकी बेत करा आणि सण साजरा करा, आहे की नाही?
होय होय.
तर मंडळी तुम्हाला तर मंडळी तुमच्या वहिनीने बनवलेली ही आजची खास थाळी कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि हां चला मंडळी भेटूयात पुढच्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर.
आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.